कार व बसचा भीषण अपघात. अपघातात नोकरीवरून घराकडे परतणाऱ्या चाकूर पंचायत समितीच्या सहाय्यक लेखाधिकाऱ्याचा मृत्यू. बस व मोबिलो कारच्या समोरासमोर झालेल्या भीषण अपघातात कारचालकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना लातूर रोड ते घरणी महामार्गावर दिनांक आठ मार्च दोन हजार एकोणीस सायंकाळी सहाच्या दरम्यान घडली आहे. मोबिलो कार क्रमांक एम एच चोवीस ए जी सत्त्याण्णव एकोणऐंशी ही चाकूरहून लातूर रोडकडे जात असताना समोरून येणारी बस क्रमांक एम एच वीस बी एल सत्तावीस पंच्याऐंशी ही लातूरहून चाकूरकडे जात असताना दोघात समोरासमोर धडक झाली. यात कारचालक पंचायत समितीत कार्यरत असलेले सहाय्यक लेखाधिकारी मनोजकुमार कंगळे हे जागीच ठार झाले, तर कनिष्ठ लेखा अधिकारी धम्मदीप डांगे व घरकुल ऑपरेटर आशा मोहनाळे हे दोघे जखमी झाले आहेत. जखमीवर चाकूरच्या आरोग्य केंद्रामध्ये प्राथमिक उपचार करून लातूरला पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. अपघात एवढा भीषण होता की कारचा चक्काचूर झाला आहे. यात मनोजकुमार कंगळे यांचा मृतदेह अडकला होता. कारचे दरवाजे तोडून त्यांचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. पुढील तपास चाकूर पोलीस करत आहेत. कॅमेरामॅन रुपेश गायकवाड व सचिन कांबळेसह सुशील वाघमारे, mahavarta news, Chakur.